अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरुमाऊली सर्वांना श्री स्वामी समर्थ. येत्या माघ शुद्ध चतुर्दशी गणपती जयंती तर आपण ही साजरी करणार आहोत. आता ती आपण साजरी कशी करायची? मग आपण काय म्हणतो, आता आपण इथं आलो, आरतीला येतो, आपण हातपाय धुतो आणि आरतीला इथं बसतो. आपलं मन स्थिर होण्यासाठी आपण काय करतो, आरतीच्या स्वरूपात महाराजांना, समजा महाराजांना आपण बघत असतो, तर आपण म्हणजे आपली जी ही बुद्धीची देवता आहे, आपलं मन अगोदर स्थिर होण्यासाठी गणपतीची सेवा आवश्यक आहे. आणि गणपतीच्या सेवेच्या म्हणजे सेवेचे एवढं गणपती अथर्व शीर्षामध्ये एवढी छान माहिती दिलेली आहे त्यांनी की प्रत्येकाने दररोज आपल्या नित्यसेवेमध्ये वाचनामध्ये गणपती अथर्व शीर्ष जर घेतलं तर आपल्या आर्थिक अडचणी, आपल्याला काही म्हणजे मानसिक त्रास असेल, आपल्याला जर समजा बोलण्यात अडखळ, आपल्या बोलण्यामध्ये जर अडखळ असेल, ते सुद्धा गणपती अथर्व शीर्षाच्या वाचनाने आपलं कमी होत असतो. असा हा माघ शुद्ध विनायक चतुर्दशी ही जयंती तिलकुंद म्हणून सुद्धा आपण साजरी करत असतो. आणि ह्या जयंतीला आता बघा, म्हणजे गणपतीचं पहिलं म्हणजे सगळ्यांनी गणपतीला अगोदर मान दिलेला आहे. हा कशासाठी दिलेला असेल तर तो बघा, मनुष्याला ज्ञानाकडे खेचणारा आणि त्यांचं गणपतीचं अधिष्ठान आधी करणं म्हणजे काय, तर तो ज्ञान स्वरूप असून त्यांच्यामुळे अज्ञान अंधकाराचा नायनाट होतो आणि आपल्याला ज्ञान प्राप्ती होते. तो ओंकार स्वरूप असल्यामुळे त्यांना जन्म मृत्यू या अवस्था नाही. तर आपण खरंच गणपतीची सेवा ही अति म्हणजे उत्साहाने करायला पाहिजे. भारद्वाज आणि मुनी, भारद्वाज मुनी आहे तर तो पृथ्वी पुत्र मंगळ यांच्या थोर तपश्चर्यामुळे, या प्रयत्नामुळे माघ शुद्ध चतुर्थीला गणपतीने त्यांना काय दिलं, दर्शन दिलं. त्यांनी खूप तपश्चर्या केली होती गणपतीची आणि त्यांना त्यांनी दर्शन दिलं. त्या दिवसापासून माघ शुद्ध चतुर्दशी म्हणजे तिलकुंद गणेश चतुर्दशी हा दिवस आपण साजरा करतो. आणि दुसरं कारण म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे इंद्रिय असतात तर ते इंद्रिय किंवा त्यांचा समूह म्हणजे आता जो इंद्रिय आहे तर आपण त्या इंद्रियाचं काय करत असतो, तो म्हणजे गण, आणि त्यांचा गणाचा पती म्हणजे काय, गणपती. आता तन मन धन आपण म्हणत असतो ना की मन शांत असलं तरच आपण सगळं करू, आणि बुद्धी चांगली असली तर आपण म्हणजे कुठे कोणती बुद्धी वापरायची, तर याचा तो संगम म्हणजेच गणपती. आणि गणपती हा सर्वात म्हणजे महत्वाचं स्थान गणपतीला दिलं त्यांनी. त्याचा गण, त्यांचा पती म्हणजेच आपलं मन, त्या मनावर अधिष्ठान करणारा गणपती. गणपतीची सेवा ही खूप म्हणजे त्यांनी हे सांगितलं. कोणतेही कार्य तडीत जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, अगोदर गणपतीचं स्मरण. कुठलंही बघा, पोथी असो, पुराण असो, वेद सगळे म्हणजे आपले कुठल्याही अगोदर श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः म्हणलं की आपलं कार्य सिद्धीत जातं आणि ते आपण मोठ्या म्हणजे उत्साहाने ते ग्रंथ पूर्ण वाचन करू शकतो. कुठलाही मंगल कार्य असो, कुठलाही काही आपल्या घरामध्ये शुभ कार्य असो, तर आपण गणपतीचा मंत्र म्हणूनच आपण गणपतीची सेवा करतो. दुसरा, सत्याचा आणि सदाचाराचा मार्ग सोडून जे वागतात, म्हणजे जे काय म्हणतात ते वाकड्या मार्गाने जातात, त्यांच्यासाठी गणपतीने रूप कोणतं धारण केलेलं आहे, वक्रतुंड. म्हणजे शिक्षा पण गणपतीच देतो. बघा, जर समजा आपल्याकडून काही चूक झाली आणि आपण जर काही हे झालं तर आपण काय म्हणतो, विघ्न विनाश. म्हणजे आपल्याला जर गणपतीची सेवा आपण मोठ्या म्हणजे उत्साहाने करतो, काही जर अडचण आली तर आपल्या मागे काय संकट आलं बाबा, आपण लगेच गणपतीला शरण जातो. म्हणजे गणपती ही जी देवता आहे तर ती म्हणजे त्या गणपतीला स्मरून आपण कोणतंही कार्य केलं तर ते हे जातं. आणि विघ्न जर आपल्यावर कोणतंही विघ्न येऊ द्या, ते तत्पर आपला गणपती लगेच ते विघ्न हे करतो. वाकसिद्धी म्हणजे आपल्याला वाकसिद्धी, स्मरणशक्ती आणि अष्टसिद्धी हे आपल्याला गणेशाकडून मिळत असतं. गणेश देवतेचं स्मरण हे खूप महत्वाचं आहे. आणि दुसरं बघा, पार्वती मातेने सुद्धा म्हणजे जेव्हा पार्वती माता स्वर्गामध्ये त्यांनी असं स्मरण केलं आणि त्यांनी त्यांच्या अंगाचं म्हणजे हे आख्या म्हणजे ही कथा आहे, तर त्यांनी ते द्वारपाल म्हणून त्या मळाचा गणपती केला आणि त्या गणपतीला स्मरून सांगितलं मनातल्या मनात की माझं तुम्ही रक्षण करा, मी आंघोळीला जाते. तेवढ्यात त्यांचं ती तुम्हाला गोष्ट तर माहितीच असेल की त्यांनी मुंडकं उडवलं आणि मग ते हत्तीचं बसवलं. तर बघा, म्हणजे हत्तीचं मुंडकं बसवलं, याच्या मागे मनुष्य रूपात हत्तीचे कान आणि हत्तीचं डोकं हे जेव्हा महादेवाने बसवलं हत्तीला, तेव्हा सगळं यज्ञयाग हे पार पडले. तसंच आपल्याला आता आपल्या केंद्रामध्ये याग करायचा आहे, तर याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे माहितीमध्ये की याग का करावं. पूर्वी जे लोक आहेत ते ब्रह्ममुहूर्तावर याग करायचे, गणपती याग. गणपती यागाला एवढं महत्व आहे की आपण जर समजा गणपती अथर्वशीर्षाचे 21, 11 आवर्तन केले तर आपल्याला कुठलंही संकट असू द्या, आर्थिक असू द्या, कुठलंही संकट असू द्या, ते आपल्या गणपती तत्पर आपलं ते निवारण करतात आणि आपल्याला मार्ग दाखवतात. याच्यासाठी गणपती यागाचं सुद्धा आपल्या केंद्रामध्ये आयोजन केलेलं आहे. तर या यागाला सर्वांनी जास्तीत जास्त यायचं आहे. आणि येत्या 1 फेब्रुवारी या दिवशी गणपती सकाळी आपण 10:30च्या आरतीनंतर गणपती याग घेणार आहोत आणि नंतर दुसऱ्या दिवशी वसंत पंचमी असल्यामुळे आपण सरस्वती पूजन. आता सरस्वती पूजन किती महत्वाचं आहे बघा. प्रत्येक म्हणजे आपण काय म्हणतो, नुसतं बालकांना सरस्वती पाहिजे असं नाही, तर ते सरस्वती पूजनला सगळे बसू शकतात. तर आपल्याला वाबळेताई थोडक्यात माहिती देणार आहे. श्री स्वामी समर्थ.